नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय शिपाई/हमाल या पदासाठी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, जे की स्क्रीनिंग टेस्ट झाल्याच्या नंतर जी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी आता पुढे काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, 25/7/2024 रोजी जो आपला स्क्रीनिंग टेस्ट झाली होती त्याचा निकाल लागलेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी त्यामध्ये पास झालेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत, त्यांची यादी 25/7/2024 रोजी वेबसाईटवर त्यांनी टाकलेली आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता त्या जिल्ह्यात आता 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत तुम्ही जो परीक्षेच्या वेळेस हॉल तिकीट होतं तुमचं ते हॉल तिकीट, त्यानंतर जो फॉर्म भरला होता तुम्ही ऑनलाईन त्या पदासाठी, शिपाई आणि हमाल या पदासाठी तो फॉर्म, त्यानंतर त्याचं हॉल तिकीट, एक फोटो तुम्ही जिल्हा न्यायालय म्हणजे ज्या जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही तो फॉर्म भरला होता त्या जिल्हा न्यायालयामध्ये 1 तारखेपासून 1/8/2024 पासून तर 5/8/2024 पर्यंत त्या जिल्हा न्यायालयाच्या सुट्ट्या वगळून तिथे तुम्ही जायचं आहे. त्यानंतर बघा, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ते टाईम वगैरे देतील तुमची. त्यानंतर 10 तारखेला 10/8/2024ला तुमची सफाईची परीक्षा होणार आहे, तिथं टेस्ट होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यांची जी आहे ती वेगळी वेगळी टेस्ट घेण्यात येणार आहे. तर तुम्ही हॉल तिकीट आणि ऑनलाईन भरलेला फॉर्म ज्या जिल्ह्यात भरलेला आहे त्या जिल्ह्यात ते घेऊन जायचं आहे. फोटो हा कंपल्सरी नाही आहे, पण तुम्ही घेऊन गेले तर काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे फोटो पण एक सोबत राहू द्या, जो की तुम्ही त्या फॉर्मच्या वेळेस दिलेला होता तो. त्यानंतर बघा, आता प्रत्येक डिस्ट्रिक्टचे जे आहे ते 10 तारखेला एक्झाम तर होणार आहे. त्यानंतर त्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट 1 किंवा 2 दिवसांनी प्रत्येक जिल्ह्यांचं वेगळं वेगळं आहे. तुम्ही त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरून नोटिफिकेशन कंटिन्यू चेक करत राहा.
त्यानंतर बघा, तुमचा जो रिझल्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इंटरव्ह्यू राहील 1 किंवा 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी. जे मुलं तिथे पास झालेले असतील क्लिनिंग टेस्टमध्ये, सफाई टेस्टमध्ये जे मुलं पास झालेले असतील त्यांच्यासाठी इंटरव्ह्यू राहील. त्यांची पण लिस्ट येईल, जे मुलं पास झालेले आहेत, इलिजिबल जे झालेले आहेत इंटरव्ह्यूसाठी, त्यांची लिस्ट पण त्या जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवरती टाकतील. त्यानंतर बघा, तुमचा इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर तुम्हाला परत 1 किंवा 2 दिवसानंतर तिथं संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन त्या जिल्हा न्यायालयामध्ये तुम्हाला हजर व्हायचं आहे. ते डेट देतील कोणत्या दिवशी तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे, त्या दिवशी तुम्ही त्या जिल्हा न्यायालयामध्ये जायचं आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.